भाजपचे केंद्रीय अध्यक्ष JP Nadda हे नागपूरहून बुलढाणा जात असताना जळगाव विमानतळावर उतरणार असून आज दिनांक 21 एप्रिल रविवार रोजी सकाळी 9 वाजता जळगावहून चॉपरने ते हेलिकॉप्टरने बुलढाणा येथे जाणार आहेत. त्यांचे सभेची सकाळी 10:30 वाजता वेळ असून ते बुलढाणा येथे सभेस संबोधित करणार आहे. तसेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे देखील जळगाव दौऱ्यावर असून सकाळी 10 वाजता ते जळगाव विमानतळावर उतरणार असून यामुळे सुरक्षा यंत्रणा ही कडक करण्यात आली असून पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आज दिनांक 21 एप्रिल रविवार रोजी सकाळी 9 वाजता यावेळी कडेकोट बंदोबस्त पोलिसांचा या दोघंही नेत्यांच्या दौऱ्यांमुळे सुरक्षा वाढवण्यात आली आहे.